भाजपचे प्रदेशाध्यक्ष दामू नाईक यांनी भाजप युवा मोर्चाला पाठिंबा दर्शवित आमदार विंजी वेगस यांच्यावर टीका केली आम्ही भाजप युवा मोर्चा सोबत आहोत ते आमची ताकद आहेत त्यांनी जे काही म्हटले आहे ते पूर्णपणे योग्य आहे योग आमदार विंजी वेगस यांनी चुकीचे वर्तन केले असे नाईक यांनी स्पष्ट मत व्यक्त केले राजकारण खं मुद्द खं आणि हेंय ताणें चिंतपाक त्याने न्ही आणि म्हणून युवा मोर्चा जो असा तो युवा मोर्चा हो आमची स्ट्रेंथ युवा मोर्चा म्हणजे सगळे गोयकारांक बी ते आसा असा ज्या तरेन ती भाषा निश्चित भाशेन उलयताले लोकप्रतिनिधी पळय असता पहिले ते लोकप्रतिनिधी एक एक व्यवस्थित अशी एक भाषा असता हांवूय युवा मोर्चा अध्यक्ष हांवें पळयलें आणि ताणें व्यवस्थित जे पळय सांगलां ट्रेसपासिंग केलं म्हणजे ट्रेसपास कंप्लेंट करून झाले नाही ट्रेसपासिंग म्हणून विचार करतात व्यवस्थितपणे आणि त्याचं त्यातून हे काहीत ना कारण केलं तो केलं नाही म्हणजे फेरगेज चढून वयर आलो मग तिसऱ्या मधल्याचे थर्ड फ्लोराचे आणि थंय थंयच्या बायलां आणि थंयचे जे कोण ऑफिसांतले मागीर तांच्यांनी भुरगे जे आशिल्ले चली कोण तांच्यांनी मागीर ती दारां बंद केली त्या टायमाचेर हांवूय नाशिल्लो आनी दारां दवरून फाटल्यान कितें हें करता आमका कितले घट असा ते आमी आम्ही शकता पण तसे ना आम्ही त्या भाषे केनच उल पर्यंत भाषा ही आसा ती ताजो आनी तसं संबंध कितें म्हणजे ज्या जाग्याचेर तुम्ही विषय जर उलयले त्या विषया म्हणजे काणकोणकाराच्या संदर्भांतल्यान संदर्भातल्यान आशिल्लो ताका आम्ही बीन हें करता कंडेम केला आणि त्यांच्यानी पोलिसांनी आपले काम करून आतापर्यंत सगळें ता भितर तातूंतलो जो होता आसा ताका ता जर ता तपास चालू वेल्यान वेळ भे लागला कारण येऊन सगळे बसिल्ले आणि हे केले ते सगळे सगळेकडे हांगाच डायवर्ट लागून ह्याच वेल्यान डायवर्ट करतात विषय ते म्हणत ऑफिसां बसू ने म्हणतात बिल्डिंग बिल्डिंग किती चणे खपये त्या किती बेल मारपास आलेले तिसरे फोलाचे बिल्डिंगे गेले ते उलयतात ते पहिली त्यांची उतरं पहिली सारखे पळयात कोणा किती उलयतात ते पहिली बिल्डींग खे आसा ती पहिली पळया बिल्डिंगेचा फ्लोर किल्ला असा तो पळया दार दोडले ते व्हिडिओ व्हायरल झाल्यात ते पळया कळ आणि वेल्यान थं कोणी येत आणि थं येऊन कोण ना हे बिजुड्डे आणि किती वडले उलयताले हे कोणी उलोव शकता ते फे मागी ज्या तरेन पळय पळ येऊन पण पळय थंय केला ते आम्ही कदाचित आम्ही बी मान्य न्ही आमकां तितली कापसता असं आमकां धमकी आसा तिथली ही गुंडगिरी न्ही की भाषा की आम्ही गुंडगिरीची भाषा आम्ही करूकच ना आणि मजा स्वभाव सगळ्यांना सगळ्यांना खबर असा ज्या वेळेचे राजकारण करून त्यांचा जो प्रयत्न असा आणि राजकारण करतात ते खेळ खेळतात परगडपणं करतात सगळे आता कंप्लेन तरी आम्ही विचार करतात